उसनवारीचे पैसे परत मागण्याच्या कारणावरून चाकू व लोखंडी रॉडने वार करून एकाची हत्या करण्यात आली. ही घटना बसस्टॉप समोरील एका दुकानासमोर घडली. गेल्या 15 दिवसात 3 हत्या आणि 4 प्राणघातक हल्ला करून जखमी केल्याच्या घटनेने जिल्हा हादरला आहे. नितेश उर्फ छोटू केशव ओंकार राहणार मातानगर असे मृताचे, तर रवी उर्फ भोला अशोक महाजन राहणार राळेगाव हल्ली मुक्काम यवतमाळ, महेश उर्फ मयूर विजय इंगळे राहणार राळेगाव अशी मारेकऱ्यांची नावे आहेत. विशाल केशव ओंकार राहणार मातानगर राळेगाव नागपूर यांनी राळेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली. दोन्ही मारेकऱ्यांनी उसनवारीचे पैसे परत मागण्याच्या कारणातून मृतकाशी वाद घातला. एकाने चाकूने तर दुसऱ्याने लोखंडी रॉडने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. फिर्यादी हा नागपूर येथे असताना त्याला चुलत भाऊ अमोल ओंकार याचा फोन केला. मृतक नितेश हा परफेक्ट गादी दुकानासमोरील रोडवर जखमी अवस्थेत पडून होता. त्याला उपचाराकरिता शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे नेले असता डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केल्याची माहिती रमेश बोभाटे यांनी दिल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर नरेश महादेव धोटे व मृतक भावाच्या मित्रांनी उसनवारीचे घेतलेले पैसे परत मागण्याच्या कारणावरून आरोपींनी हत्या केल्याचे सांगितले. या प्रकरणी राळेगाव पोलिसांनी दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे.